I hope आपण सगळे मजेत असाल. अं, जे नवीन दर्शक जोडले गेले असतील त्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आमच्या यूट्यूब लाईव्हवरती. अं, कुठून बघत आहात, कुठून जोडले गेलेले आहात नक्की कमेंट करून सांगा. कमेंट करून सांगायला विसरू नका अं, कुठून जोडले गेलेले आहात. अं, त्याच्यानंतर आपण आपल्या मूळ विषयाकडे वळूयात, मेन मुद्द्याकडे वळूयात. सो नक्की कमेंट करून सांगा कुठून जोडले गेलेले आहात. अं, हां. स्वागत आहे आमच्या यूट्यूब लाईव्हवरती. नवीन दर्शक जर जोडले गेले असतील, अं, कुठून जोडले गेलेले आहात सांगा. अं, नाव कमेंट करून सांगा, कुठून जोडले गेलेले आहात सांगा. अं, नेहमीप्रमाणे पुन्हा एकदा नवीन विषयावरती चर्चा करूयात. तर प्रत्येक वेळी कुठल्या कुठे नवीन विषयावरती आपण बोलत असतो. आज आजचे दिन विशेष खूप विशेष आहेत सगळेच. अ, तर एक दृष्टिक्षेप टाकला आहे दिनविशेषावरती आजच्या, तर काहीतरी वेगळं बघायला मिळेल आपल्याला आजच्या दिनविशेषामध्ये. तर त्या दृष्टिकोनातून आपण त्याच्यावरती थोडी चर्चा करणार आहोत. अ, आणि तुम्हाला जसं माहिती आहे की नेहमीच आपल्या लाईफमध्ये नवीन काहीतरी असतं. काल आपण नॅचरल लाईफ सगळं बघितलं, श- गावाकडची लाईफस्टाईल कशी आहे आणि या सगळ्या गोष्टी पाहिल्या. अ, अच्छा, अ, शिंदे साहेब, तुमचं खूप खूप स्वागत आहे अ, आमच्या यूट्यूब लाईव्हमध्ये. अ, सगळ्यांचं स्वागत आहे जे नवीन दर्शक जोडले गेले असतील त्यांचं. तर जसं तुम्हाला अगोदर कल्पना दिली आपण की दरवेळी आपण काहीतरी नवीन अ, विषय घेत असतो चर्चेला, तर आजचे दिनविशेषच खूप विशेष आहेत. अ, तर असा विचार केला की अ, त्याच्यावरती आज चर्चा करावी. अ, अ, त्याच्यावरती आज चर्चा करावी. सो अ, आज बोलूयात. अ, तत्पूर्वी अ, पाठीमागच्या दोन वीस दोन दिवसापूर्वी आपला विषय चालू होता. दोन्ही दिवसांमध्ये अ, लाईव्हला थोडीशी चर्चा झाली होती. अ, त्याची पूर्वकल्पना थोडी तुम्हाला देते की सरसेनापती छत्रपती शिवाजी महाराजांचे कोण होते. अ, तर त्याच्यावरती चर्चा झाली. प्रत्येकाचं म्हणणं होतं की पहिले सरसेनापती हंबीरराव मोहिते होते. <clears throat> तर हंबीरराव मोहिते तर नंतर झाले, परंतु पहिले सरसेनापती प्रतापराव गुजर होते. अ, मी अ, <laughs> प्रतापराव गुजर हे होते अ, आणि हंबीरराव मोहिते त्यांच्या निधा प्रतापराव गुजरांच्या निधनानंतर हंबीरराव मोहिते आले, अ, सरसेनापती झाले. तर अ, थोडीशी माहिती मिळाली अ, प्रतापराव गुजर आहेत त्यांच्याबद्दल. अ, तर त्याच्यामुळं थोडंसं वाटलं की अ, ठीक आहे, तो विषय आपला संपलेला आहे की सरसेनापती कोण झाले छत्रपती शिवाजी महाराजांचे, तर बरेच अ, झाले. अ, पण त्यातले पहिले कोण होते, तर सगळ्यात पहिले सरसेनापती छत्रपती शिवाजी महाराजांचे प्रतापराव गुजर होते, ज्यांचा जन्म सोळाशे पंधरामध्ये चोवीस फेब्रुवारी अ, सोळाशे पंधरामध्ये त्यांचा जन्म झाला आणि चोवीस फेब्रुवारी सोळाशे चौऱ्याहत्तरला त्यांचं निधन झालं. मानकोजी धातोंडे असतील, नेताजी पालकर असतील, कुडतोजी प्रत कुडतोजी असं म्हणायचे प्रतापराव गुजरांना. परत हंसाजी ज्यांना आपण ओळखतो दुसऱ्या एका नावानं, हंबीरराव मोहिते या नावानं, तर छत्रपती शिवाजी महाराजांचे ते प्रमुख सरसेनापती होते. तर ह्या सगळ्या गोष्टी पाठीमागच्या आपल्या लाईव्हमध्ये झाल्या. तर पुन्हा एकदा मोहर लागली प्रतापराव गुजरांच्या नावावरती पहिले सरसेनापती म्हणून. त्याच्यानंतर त्यांच्या मृत्यूनंतर हंबीरराव मोहिते हे सरसेनापती म्हणून नियुक्त झाले. तर अच्छा, मिस्टर सुदीप शिंदे, हाय बायको. चला मिस्टर सुदीप शिंदे, आपण आता वळूयात मेन मुद्द्याकडे. तुम्ही आलात लाईव्हला, खूप खूप आभार आपले. जे नवीन दर्शक जोडले गेले सगळ्यांचेच खूप खूप आभार. तर पाठीमागच्या इतिहासाच्या विषयावर आपलं बोलणं झालं, तर पुन्हा आता नवीन विषयाकडे वळूयात. <clears throat> तर आजचे दिनविशेषच खूप विशेष आहे, तर त्या दृष्टीनं आपण आजच्या दिनविशेषावरती बोलूयात. आज आहे सात मार्च. तर सात मार्च या दिवशी इतिहासामध्ये काय काय गोष्टी घडल्या, छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, एकूण वैज्ञानिक दृष्टिकोनातून काय गोष्टी घडल्या असतील, तर आपण त्याच्यावरती एक थोडीशी नजर टाकूया. गजानन दादा, खूप स्वागत आहे. गजानन दादा हाय, नमस्कार. तुम्ही लाईव्हला आलात त्याच्याबद्दल. तर गजानन दादा, आज नवीन विषय चर्चेला घेतला. आजचे दिनविशेष खूप विशेष आहेत म्हणून म्हटलं आज त्याच्यावरती चर्चा करावी. तर तुम्हाला जर आमचं लाईव्ह आवडलं तर लाईक डन करायला विसरू नका. <clears throat> आज आहे सात मार्च. तर आजच्या दिवशी इतिहासामध्ये काय घडलं, तर सात मार्च इसवी सन सोळाशे सत्तेचाळीस सालामध्ये आपण जाऊया. तर सात मार्च इसवी सन सोळाशे सत्तेचाळीसमध्ये सतरा वर्षाच्या शिवरायांनी आदिलशहाच्या ताब्यात असलेला तोरणागड किल्ला जिंकून स्वराज्याची नवी मुहूर्तमेढ रोवली. हे आजच्या दिवसाचं विशेष आहे. जे नवीन दर्शक जोडले गेले असतील त्या सगळ्यांच्यासाठी विशेष की स्वराज्याच्या जी मुहूर्तमेढ रोवली ती तोरणागड किल्ला जिंकून रोवली होती. आणि आजच्या दिवशी म्हणजे सात मार्च इसवी सन सोळाशे सत्तेचाळीसमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं तोरण बांधण्याचं जे काम केलं ते तोरणागड जिंक किल्ला जिंकल्यानंतर केलं. आणि शिवरायांनी कोंढाणा, सिंहगड, ज्याला आपण आता सिंहगड म्हणतो नामांतर झाल्यानंतर कोंढाणा किल्ल्याचं, पुरंदर हे किल्ले आदिलशहाकडून जिंकल्यानंतर पुणे प्रांत, मुळातच पुणे प्रांतच पूर्ण काबीज केला, पूर्ण नियंत्रण मिळवलं पुणे प्रांतावरती. आणि तोरणागडासमोरील मुंबरदेवा मुरुंबदेवाचा जो डोंगर आहे तो पण जिंकून त्याची डागडुजी वगैरे केली छत्रपती शिवरायांनी आणि त्याचं नाव राजगड असं ठेवलं. तर आजच्या दिवसाचं हेच विशेष आहे.
की सात मार्चला अ, छत्रपती शिवाजी महाराजांनी तोरणागड किल्ला जिंकून अ, स्वराज्याच्या अ, मुहूर्तमेढ रोवली आणि स्वराज्याचं खऱ्या अर्थानं तोरण बांधलं. तर असं आजच्या दिवसाचं विशेष महत्त्व आहे सात मार्चचं. अ, जे नवीन दर्शक जोडले गेले असतील सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. अ, जर तुम्ही आजच्या आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा खूप खूप आणि लाईक डन करायला विसरू नका. एन एम हाय, अ, कुठून बोलताय सांगा दादा. तुम्ही कमेंट करून सांगितलं तर मला बरं पडेल तुम्ही कुठून. Thank you Gajanan दादा. तुम्हाला तर माहितीच आहे मला नवीन नवीन कुठल्या तरी गोष्टी चर्चेला घ्यायला खूप आवडतात. सो म्हटलं दिनविशेष अ, थोडेसे विशेष आहेत आजच, आजचे, तर त्याच्यावरती थोडंसं बोलावं अ, म्हणून आजचे दिनविशेषच चर्चेला घेतलेले आहेत. अं, सगळ्यांच्या नवीन जे दर्शक जोडले गेलेले आहेत त्यांच्यासाठी की आज आपण दिनविशेषावरती चर्चा करणार आहोत. आज आहे सात मार्च आणि इसवी सन सोळाशे सत्तेचाळीसमध्ये तोरणागड किल्ला जिंकून छत्रपती शिवाजी महाराजांनी अ, स्वराज्याचं तोरण बांधलं होतं. अ, हे आजच्या दिवसाचं विशेष महत्त्व आहे. अ, त्याच्यानंतर अ, अलेक्झांडर ग्राहम बेल यांनी अ, टेलिफोनचं पेटंट मिळवलं होतं. आज ते त्यांनी स्वतःच्या नावावरती केलं होतं. आपल्या सगळ्यांना माहिती की टोली टेलिफोनचा शोध आहे तो अ, अलेक्झांडर ग्राहम बेल यांनी लावला आणि अर्थातच त्याच्यामुळं आपल्याला एकमेकांशी संपर्क करणं सा संपर्क साधणं अ, खूप सोपं गेलं. दळणवळणाची साधनं आणखी जवळ येत गेली. अ, तर ह्या सगळ्याचं श्रेय कोणाला जातं? तर अलेक्झांडर ग्राहम बेल यांना जातं. तर त्यांनी टेलिफोनचा शोध लावला, परंतु त्याचं पेटंट जे आहे ते त्यांनी आज स्वतःच्या नावावरती केलं. अ, त्यांनी जो शोध लावलेला आहे तो सार्वजनिकरित्या हा सा सार्वजनिक करण्यासाठी त्या गोष्टीचा मग खूप फायदा झाला त्या. अ, सचिन सोनवणे हाय, अ, कुठून बोलताय सचिन दादा? अ, खूप खूप स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब लाईव्हवरती. स्टेपरी एक्स एल हाय, अ, कुठून बोलताय सांगा, नाव सांगा मला, म्हणजे मला समजेल तुम्ही कुठून बोलताय ते. तर हे दोन विशेष झाले सुरुवातीचे आपले की शिवरायांनी आज तोरणा किल्ला जिंकून तो स्वराज्याचं तोरण बांधलं. अलेक्झांडर ग्राहम बेल यांनी अ, टेलिफोनचं पेटंट आजच्या दिवशी मिळवलं होतं. हे आजचं सात मार्चचं विशेष होतं. आणि सात मार्चच्या दिवशी आणखी काहीतरी वेगळं काय घडलं होतं? तर सात मार्चच्या दिवशी अ, इसवी सन सोळाशे सत्तेचाळीसमध्ये अ, छत्रपती शिवाजी महाराजांचे राजकारणातील असेल, प्रांगणातील असेल, अ, क्षेत्रकारणातील असेल, सगळ्या सुरू सगळ्याच प्रकारामध्ये जे छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु होते अ, दाद दादोजी कोंडदेव अ, यांचं निधन झालं. ते देखील सात मार्चलाच झालेलं आहे. हं. तर अ, असं विशेष महत्त्व आजच्या दिवसाचं आहे. सो जर तुम्हाला अ, आमचं लाईव्ह आवडलं असेल तर नक्की लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, यूट्यूब चॅनल सपोर्ट करा. अ, तर अ, अशा वेगवेगळ्या विषयावरती आपण नेहमीच चर्चा करत असतो आपल्या लाईव्हमध्ये.
तर अ, तुमच्याकडे देखील आज आजच्या विषया आजच्या दिवसाबद्दल काही विशेष माहिती असेल, वेगळी माहिती असेल तर नक्की कमेंट करून सांगा किंवा याच्यापेक्षा वेगळी आपल्या जो विषय आहे त्याच्याशी संबंधित आणखी काही वेगळी माहिती असेल तरी पण नक्की सांगा. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल पण आता मी तुम्हाला दोन दिनविशेष सांगितले, तसं तुमच्याकडे आणखी काही छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल विशेष माहिती असेल तर तुम्ही देखील सांगू शकता. आपण आजच्या लाईव्हच्या माध्यमातून त्याच्यावरती नक्कीच चर्चा करूयात. तर अ, सात मार्च एकोणीसशे पासष्टमध्ये सिंहगडाखाली मार खाल्लेला महाराजा जसवंत सिंह, अ, खरं तर अ, छत्रपती शिवाजी महाराजांकडून मार खाल्ल्यानंतर पण तो त्या ठिकाणी स्थिर बसला होता, पण पुन्हा तो काही छत्रपती शिवाजी महाराजांच्या अ, वाटेला गेला नाही आणि अ, परत अ, तो जो प्रदेश होता तो पुण्यातला तो मिर्झा राजे जयसिंग यांच्या अ, हवाली करून पुन्हा तो दिल्लीला परतला होता. हा देखील आजचा दिन विशेष आहे. निरंजन दादा, खूप स्वागत आहे. मी छान आहे, तुम्ही कशा आहात? अ, विहानच्या टायमिंगनुसार माझं लाईव्ह असतं, पण जेव्हा जेव्हा मी लाईव्हला येते तर खूप धन्यवाद तुम्ही येतात माझ्या लाईव्हला. भले मी टायमिंग माझं कसंही असलं, कधीही घेतलं तरी तुम्ही येतात. अ, या गोष्टीचा खूप आनंद आहे मला. निरंजन दादा, अ, आज असं ठरवलं होतं की अ, दिनविशेष घ्यावेत चर्चेला. हं, संदेश अ, भीमटे, अ, हाय संदेश दादा, कुठून बोलताय सांगा कमेंट करून नक्की. हं. निरंजन दादा, तुमचे पण प्रश्न घेऊया. अ, नाही दादा, चहा नाही झालेला अजून. हं. अच्छा, अ, खूप स्वागत आहे संदेश दादा, तुम्ही आलात लाईव्हला त्याच्याबद्दल. अ, जे अ, नवीन दर्शक जोडले गेले असतील तर सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे यूट्यूब लाईव्हमध्ये. हं. तुमच्याकडे जर काही विशेष माहिती असेल आजच्या दिवसाबद्दल तर नक्की सांगा. जसं मी तुम्हाला सांगितलं की अ, छत्रपती शिवाजी महाराजांनी आजच्या दिवशी तोरणा किल्ला जिंकला होता आणि तोरणा किल्ला जिंकल्यानंतर स्वराज्याचं खऱ्या अर्थानं तोरण बांधण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं सात मार्च इसवी सन सोळाशे सत्तेचाळीसमध्ये. आणि त्याच्यानंतर पण कोंढाणा असेल, पुरंदर असेल, हे सगळे किल्ले पा- छत्रपती शिवाजी महाराजांनी आदिलशहांच्याकडून घेतले आणि पुणे प्रांतावर पूर्णपणे नियंत्रण मिळवलं. जय संविधान. अ, निसर्ग राजा, अ, खूप खूप स्वागत आहे. जय भीम, जय संविधान. अ, आणि तोरणागडा समोरील जो अ, वरुण देवाचा डोंगर आहे तो देखील स- छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या ताब्यात घेतला, त्याची डागडुगी केली आणि त्याला राजगड असं नाव दिलं. त्याच्यानंतर आजच्याच दिवशी अ, छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु दादोजी कोंडदेव अ, अ, यांचं पण निधन झालं आहे. आजच्या दिवसाचं विशेष अ, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला माहीतच आहे की अ, कोविडचा काळ आत्ताच नुकताच गेला, तर अ, ह्या कोविडचा काळ आपल्या सगळ्यांसाठीच खूप खराब होता. तर इसवी स सॉरी दोन हजार बावीसमध्ये एक फेब्रुवारीमध्ये कोविड बऱ्यापैकी आपल्या इकडं आला. तर दोन हजार बावीसमध्ये ह्या महिन्यामध्ये मार्च महिन्यामध्येच साठ लाख कोविडची संख्या उलटून गेली होती. ही माहिती आपल्याला आजच्या दिनविशेषामध्ये आढळते. सो म्हणून मी ते तुमच्या तुमच्यासोबत चर्चेला घेतली. नाही, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी दादा, मी नाही अजून चहा घेतलेला. Hi R D Patil food shorts, hi. कुठून बोलताय सांगा. खूप खूप स्वागत आहे तुमचं आमच्या लाईव्हवरती. चांदणं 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 म्हणा, चा चांदणं चांदणं गजानन दादा, चांदणं चांदणं कुठलं गाणं आलं? बातम्या नाहीच चालू. माझ्या लाईव्हमध्ये नेहमीच काहीतरी नवीन असतं, चर्चेला कुठला तरी विषय असतो. सो आजचा विषय घेतला. आजचे दिनविशेष खूप विशेष आहेत, त्याच्यामुळं आजच्या दिवसाचं विशेष काय आहे, इतिहासामध्ये काय गोष्टी घडलेल्या आहेत ऐतिहासिक, तर त्या चर्चेला घेतलेल्या आहेत. चांदणं चांद नाही, त्यांना चांदणं चांदणं पण चांदणं चांदणं तेच आहे का गजानन दादा? हेच गाणं वाटतंय म्हणायचंय का तुमचं? चांदणं चांदणं झाली रात. अ, तर अ, अशा नवीन काहीतरी गोष्टी आपण चर्चेला घेत असतो नेहमीच. मध्ये-मध्ये तुमच्या फरमाईशी येत असतात गाण्याच्या, तर ते पण घेत असते. अ, सो अ, बघूयात अ, कसं-कसं लाईव्ह पुढे जातो त्याच्याबद्दल. अ, तर अ, अब्राहम ग्राहम बेल यांनी ते अ, टेलिफोनचा जो शोध लावला होता, आपल्याला दळणवळणाची साधनं खूप जवळ आणून दिली आहेत आणि आपण एकमेकांच्या संपर्कात आलो, तर ह्याचं श्रेय त्यांना जातं, अ, अब्राहम बे बेल यांना. तर अ, त्यांनी जो अ, टेलिफोनचा शोध लावला, त्याचं पेटंट त्यांनी आजच्या दिवशी त्यांच्या नावावरती केलं होतं. अ, हे आजच्या दिवसाचं खूप महत्त्वाचं विशेष आहे, दिनविशेष आहे. अ, अ, ताई फायनल कोण जिंकेल? अ, फायनल कोण जिंकेल याच्यापेक्षा भारतच जिंकावा असं मला वाटेल. अ, अर्थातच आपल्याला आपल्या देशाबद्दल अभिमान असतो दादा, तर आपल्याला असं वाटत असतं प्रत्येक वेळी की अ, आपल्या अपोझिट कोणीही असू द्यात, पण आपण जिंकलं पाहिजे. अर्थात खेळ हे हार-जीत ही चालूच राहते. अ, परंतु अ, अर्थात असं वाटे वाटतं की आपण जिंकावं. जय भवानी, जय शिवराय, जय हिंदवी संरक्षक संभा छत्रपती संभाजी महाराज की जय. सातारकर. डी एस दादा, कमेंट तुम्ही एवढी छान लिहिली आहे, पण तुमचं नाव पण सांगा. अ, आज मॅच आहे का ओंकार दादा असं विचारलं आहे. R D Patil food short, सांगा दादा. भीमाच्या संसारी टिपूर चांदणं. अच्छा, हे गाणं म्हणायचं आहे तुम्हाला. अं, अं, ठीक आहे. अ, दादोजी कोंडदेव छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरुच होते ना?
बरोबर ना दादा, चुकलं नाही ना माझं? हं, पण तुम्हाला विचारत असते मी नेहमी <chuckles> काही गोष्टी. <chuckles> अ, thank you Nisar Shaikh दादा, अ, खूप खूप स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनलवरती. अ, हां, मी मी तेच बोलली आर डी पाटील. दादा नाव सांगा ना तुमचं. अ, तर अ, दादूजी कोंडदेव अ, यांचं आजच्या दिवशी अ, सात मार्च इसवी सन सोळाशे सत्तेचाळीस साली निधन झालं. तो आजचा दिवस होता सात मार्चचा. हं. अ, ताई अ, तुमचा लाईव्ह अ, मी येवल्यावरून बघतोय. अ, खूप खूप स्वागत आहे अ, दादा, अ, तुम्ही लाईव्ह माझा बघताय येवल्यावरून. छावा चित्रपट पाहिला का? अ, नाही दादा, ओंकार दादा, नाही पाहिला मी छावा चित्रपट, पण मी नक्कीच अ, बघेन. अ, माझी इच्छा आहे. सॉरी, पाठीमागं गाणं मला कोणीतरी बघायला सांगितलं होतं, भीमाच्या संसारी ते पुरे सांधन. अ, गजानन दादा म्हणते तुमच्यासाठी गाणं. सॉरी, खूप वेळ झाला मला तुमची कमेंट घ्यायला. नांदन नांदन होत रमाचं नांदन, आहो नांदन नांदन होत रमाचं नांदन, भीमाच्या संसारी कसटी पुर चांदन, भीमाच्या संसारी कसटी पुर चांदन, नव्हती गरिबी तिजला नवी, होती परिचित माहेर गावी, कंबर कसून बांधन असर माच नांदन, भीमाच्या संसारी कसटी पुर चांदन, भीमाच्या संसारी कसटी पुर चांदन. तर दादा तुमचं गाणं घेतलंय मी. <clears throat> Omkar Bhujbal comment आवडेल चालतो, पण ताई छावा चित्रपट पाहिला का? तर नाही पाहिलेला, मला इच्छा आहे बघायची. अ, अच्छा, अ, रुपाली, अ, म्हणून मी म्हणत असते ना की मला तुमचं नाव सांगा, मला कळत नाही दादा बोलतात, ताई बोलताय कोणी, म्हणून मी तुम्हाला विचारत असते नेहमी. हं. अ, thank you so much. जे नवीन दर्शक जोडले गेले असतील सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे अ, आमच्या यूट्यूब लाईव्ह.